सखोल माहिती या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आलेली आहे. सगळ्यात आधी मुख्य नियंत्रण कक्ष आहे नवीन फौजदारी कायदे. सगळ्यात आधी मुख्य नियंत्रण कक्ष आहे. मुख्य नियंत्रण कक्षाची मान्यवर पाहणी करतायत, त्याची माहिती त्यांना दिली जातीये. आणि या संपूर्ण प्रदर्शनामध्ये आपल्याला बघायला मिळेल की वेगवेगळे कक्ष आहेत आणि वेगवेगळ्या स्वरूपात हे सगळं उभं करण्यात आलेलं आहे. अगदी तिथे ज्याला आपण म्हणतो की पोलीस स्थानक बांधलेलं आहे, कारागृह बांधलेलं आहे. सगळ्यात आधी आपण बघतोय पहिल्या कक्षामध्ये आहोत, मुख्य नियंत्रण कक्ष. याचं काम कशा पद्धतीने चालतं हे आपल्याला स्क्रीनवर बघता येतंय. कशा पद्धतीने ही सर्व यंत्रणा ही सुरू असते हे आपल्याला पाहता येतंय. सर्वसामान्य नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजे नक्कीच एक मोठी पर्वणी आहे. आणि ह्या प्रदर्शनाचा लाभ आपण 19 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबरच्या दरम्यान दिवसभरात कधीही घेऊ शकता. इथे आपण पाहत आहे की नाट्याच्या रूपातून हा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय. कशा पद्धतीने, सोप्या पद्धतीने एखादं नाट्य निर्माण करून अशा वेळी आपण काय केलं पाहिजे हे आपल्याला कळू शकेल. महिलांसाठीची हेल्पलाईन 103 ही देखील आपल्याला इथे ठळकपणे मगाशी आपल्याला स्क्रीनवर दिसली. आणि अशा वेळी नक्की काय काय केलं जातं, ही यंत्रणा कशा पद्धतीने राबवली जाते याची इत्यंभूत माहिती आपल्याला इथे मिळते.
माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री तसंच सर्व मान्यवर यांच्याकडून या संपूर्ण प्रदर्शनाची पाहणी होती आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन आणि त्याचबरोबर उद्घाटनाची प्रदर्शनाची पाहणी होती आहे. वेगवेगळे कक्ष इथे स्थापन केलेले आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने याची माहिती देण्यात येते. कशा पद्धतीने एखाद्या गुन्ह्याच्या ठिकाणी पोलीस येतात, कशा पद्धतीने त्यांचा तपास चालतो, या सगळ्याची इत्थंभूत माहिती आपल्याला या प्रदर्शनातून मिळते. एखादा गुन्हा झाल्यावर त्या स्थळी नागरिकांनी काय काळजी घ्यायची, कुठे स्पर्श करायचा नाही आणि कशा पद्धतीने काळजी घ्यायची याचंही मला असं वाटतं की हे एक अप्रत्यक्षरित्या प्रशिक्षणच आहे. आणि पोलीस यंत्रणा तत्काळ जेव्हा तिथे येते तेव्हा पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने कार्यरत होते, त्यांना काय काय गोष्टींची आवश्यकता असते, कुठल्या गोष्टी ते निवडतात आणि पुढे पाठवतात, या सगळ्याची माहिती ज्याला आपण लाईव्ह डेमो असं म्हणतो ते सर्व आपल्याला स्क्रीनवर आपल्याला पाहता येत आहे. जर आपल्याला एखादा कायदा कायद्याच्या भाषेत सांगितला तर तो कदाचित कळणार नाही, पण तेच जर नाट्य रूपांतर करून सांगितलं तर ते सर्वसामान्य माणसांना कळायला अतिशय सोपं जातं आणि लक्षातही राहतं. काय काय गोष्टी आपण करायच्या, काय काय टाळायच्या हे आपल्याला चांगलं लक्षात राहतं. आणि म्हणूनच ठिकठिकाणी अशा पद्धतीने त्याचं नाट्य रूपांतर करून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कायदा सुलभ गतीने, सुलभ रीतीने पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे महाराष्ट्र शासनाचा.
सर्व मान्यवर मंडळी पुढच्या कक्षाकडे रवाना होताना आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादाजी पवार, माननीय विधानसभा अध्यक्ष श्री राहुलजी नार्वेकर हे सर्व आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. तसंच सर्व मान्यवर मंडळी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. आता आपण जे पाहतोय ते कुलाबा पोलीस ठाणे अशा पद्धतीने इथं उभं केलेलं आहे आणि कशा पद्धतीने एखाद्या पोलीस ठाण्यामध्ये कार्यवाही चालते हे आपण स्क्रीनवर पाहताय. त्या पोलीस ठाण्यातही वेगवेगळे विभाग केलेले आपल्याला दिसत आहेत. ठाणे अंमलदार, पोलीस ठाणे प्रभारी, एक सायबर कक्ष आहे वेगळा, मुद्दीमाल कक्ष आहे, महिला सहाय्यता कक्ष आहे, Crime and criminal tracking network and systems हा कक्ष आहे, पारपत्र कक्ष आहे, गुन्हे प्रकटीकरण कक्ष आहे आणि या सगळ्याची माहिती सर्व मान्यवर करून घेत आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती अतिशय सोप्या पद्धतीने सर्व नागरिकांसाठी इथे उपलब्ध आहे. 19 ते 23 नोव्हेंबर 2025 संपूर्ण दिवसभर सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे. विशेषतः विद्यार्थ्यांनी याचा जरूर लाभ घ्यावा. आणि इथेही आपण पाहताय की पोलीस ठाण्यात नक्की काय काय होतं हे देखील नाट्यरूपाने सगळ्यांना पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढच्या कक्षाकडे सर्व मान्यवर वळलेले आहेत आणि तिथून इथे नवीन माहिती मिळते आणि एखादी केस जेव्हा पुढे जाते, पोलीस स्टेशनमधून पुढे जाते, तेव्हा नक्की काय काय होतं हे सगळं आपल्याला बघायला मिळतंय. आपण पाहताय ग्रँड मेडिकल कॉलेज आपल्याला दिसतंय. हे जे इन्स्पेक्टर उभे आहेत त्याच्या मागे जी आपल्याला इमारत चित्रात दिसतीये ती आहे ग्रँड मेडिकल कॉलेज. तिथे आपत्कालीन कक्ष तिथला कशा पद्धतीने काम करतो, green, yellow, red, black zone हे काय असतं, ही सर्व माहिती आपल्याला इथे या प्रदर्शनातून पाहायला मिळणार आहे. कक्षामध्ये मेडली PR कक्ष आहे. न्यायवैद्यक व विषशास्त्र विभाग हा एक महत्त्वाचा विभाग आहे. त्या विभागाद्वारे कशा पद्धतीने काम होतं हे आपल्याला दिसतंय. न्यायाकरिता विज्ञान, संगणकीय न्यायसहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र आपल्याला समोर दिसतंय. आपण डिजिटल युगात आहोत, विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात आहोत आणि या युगामध्ये या सर्व तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीने केला जाऊ शकतो. नगर दिवाणी व सत्र न्यायालय Mumbai याचा देखील आपण या माध्यमातून इथे प्रत्यय घेऊ शकता. कशा पद्धतीने केस पुढे जाते आणि कशा पद्धतीने प्रत्येक केस इथे राबवली जाते हे आपल्याला पाहता येईल. नगर व दिवाणी सत्र न्यायालय Mumbai. ई समन्स म्हणजे काय याची माहिती आपल्याला मिळेल. आपण अनेक नाटकांमध्ये, चित्रपटांमध्ये न्यायालय बघत असतो. प्रत्यक्ष न्यायालय कशा पद्धतीने असतं, कशा पद्धतीने तिथे खटला चालतो याचं दर्शन आपल्याला ह्या कार्यक्रमातून, ह्या प्रदर्शनातून आपल्याला पाहायला मिळतंय. नगर दिवाणी व सत्र न्यायालय Mumbai. याआधी आपण पाहिलं अभियोग संचालनालय, नवीन कायदा, नवीन विचार, नवीन भारत. सर्व मान्यवरांकडून या प्रदर्शनाची पाहणी केली जाते, माहिती घेतली जाते आणि उपस्थितीमध्ये आणि इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंग कक्ष आपण बघू शकताय. तसंच Mumbai मध्यवर्ती कारागृह त्याचा देखील देखावा इथं उभा केलेला आहे. म्हणजे प्रत्यक्ष नक्की काय होतं हे आपल्याला नाट्यरूपाने या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळणार आहे. अतिशय अनोख्या पद्धतीने या प्रदर्शनाची मांडणी केलेली आहे. यामध्ये वेगवेगळे कक्ष आहेत आणि केसच्या अगदी सुरुवातीपासून ते शेवटापर्यंत काय काय प्रक्रिया घडत असतात याची माहिती या उद्घाटनातून, माफ करा, या प्रदर्शनातून आपल्याला मिळते. आपल्याला खरं तर स्क्रीनवरचा आवाज ऐकू येत नाहीये, पण त्यांच्या हावभावांवरून काय चाललंय हे साधारण आपल्याला लक्षात येतंय. मगाशी जी मुलगी रडत होती तिच्या चेहऱ्यावर हास्याची लकेर आणि नंतर तिला न्याय मिळालेला आहे हे आपल्याला फक्त स्क्रीनवर बघून कळतंय. सुरक्षा आणि सक्षमीकरण हे प्रदर्शन आहे आणि तिथे कशा पद्धतीने महिलांची सुरक्षा जपली जावी, सक्षमीकरण कशा पद्धतीने व्हावं, बालविवाह थांबवणं हे आपल्या सगळ्यांचंच एक नागरिक म्हणून कर्तव्य आहे, असे वेगवेगळे संदेश या मध्यभागी असलेल्या महिला कक्षामध्ये दिले गेलेले आहेत. या प्रदर्शनाची पाहणी झाल्यानंतर मान्यवरांचं व्यासपीठावर आगमन होईल.
इथे तुमचा फीडबॅक देखील आपण देऊ शकता, आपण नोंदवू शकता, त्यासाठी देखील वेगळी सोय केलेली आहे आणि हे सर्व डिजिटल माध्यमातून होत आहे हे सांगायला देखील अतिशय आनंद होतोय. करूया. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, मी निवेदिका डॉक्टर मृण्मयी भजक आपणा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपण व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत करणार आहोत. मी विनंती करते माननीय अपर मुख्य सचिव गृह श्री इक्बाल सिंग चहलजी यांना की त्यांनी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करावं. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत होत आहे. धन्यवाद. यानंतर मी विनंती करते माननीय पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्लाजी त्यांना विनंती करते की माननीय उपमुख्यमंत्री महोदय श्री अजितदादा पवार यांचं त्यांनी स्वागत करावं. माननीय विधानसभा अध्यक्ष श्री राहुलजी नार्वेकर यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय अपर मुख्य सचिव गृह श्री इक्बाल सिंग चहलजी यांना करते. यानंतर माननीय मंत्री कौशल्य विकास व उद्योजकता श्री मंगल प्रभात लोढाजी यांचं स्वागत करण्याची विनंती मी मॅडमना करते.
मनपूर्वक धन्यवाद. पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन हे स्वागत होत आहे. माननीय मुख्य सचिव श्री राजेश कुमारजी यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय अपर मुख्य सचिव गृह श्री इक्बाल सिंग चहलजी यांना करते. मनपूर्वक धन्यवाद. नवीन फौजदारी कायदे लागू केल्यामुळे न्याय प्रक्रिया अधिक सुलभ आणि पारदर्शक झालेली आहे. सामान्य नागरिकांना याचा फायदा मिळतोय आणि अधिक नागरिकांना हा कायदा कळावा, याची अधिकृत माहिती मिळावी म्हणून 19 ते 23 नोव्हेंबर इथे आझाद मैदानावर प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची विनंती करते धडाडीच्या माननीय पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्लाजी यांना.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र जी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री श्री अजित जी पवार, अध्यक्ष विधानसभा श्री राहुल जी नार्वेकर, माननीय मंत्री श्री मंगल प्रभात जी लोढा, माननीय मुख्य सचिव, अपर मुख्य सचिव, उपस्थित सर्व वरिष्ठ अधिकारी, माझे सहकारी, दिनांक 1 जुलै 2024 पासून संपूर्ण भारतात नवीन फौजदारी.
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. नवीन फौजदारी कायद्यांवरील प्रदर्शनाच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, विधानसभेचे अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकरजी, राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढाजी, मुख्य सचिव श्री राजेश कुमारजी, अप्पर मुख्य सचिव श्री इक्बाल सिंग चहल, राज्याच्या पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला, या ठिकाणी उपस्थित सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, सर्व आपल्या वेगवेगळ्या विभागांचे अधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज एक अतिशय चांगली प्रदर्शनी, तीन नवीन कायद्यांची संपूर्ण माहिती देणारी, त्याचं नुकतंच आपण उद्घाटन केलं आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपल्या देशामध्ये भारतीय दंड संहिता, IPC, फौजदारी प्रक्रिया संहिता CrPC आणि इंडियन Evidence Act असे तीन कायदे हे ब्रिटिशांनी तयार केलेले कायदे होते. 1860, 1872 आणि 1898 असे तब्बल 125 ते 150 वर्षापूर्वी इंग्रजांनी या कायद्याची निर्मिती केली होती. आणि मुळामध्ये या कायद्याच्या निर्मितीचं उद्दिष्ट हे भारतावर राज्य करता आलं पाहिजे, भारतीयांवर राज्य करता आलं पाहिजे. आणि हे राज्य करताना साधारणपणे जी काही त्या ठिकाणी ब्रिटिश सरकार होतं त्या सरकारचा डॉमिनन्स राहील अशा पद्धतीनं या कायद्यांची रचना करण्यात आली होती. आणि म्हणून यातल्या अनेक तरतुदी अशा होत्या की ज्या एखाद्या डेमोक्रॅटिक सोसायटीमध्ये कदाचित त्याच्या फॅब्रिकला पोषक अशा त्या नव्हत्या. एकीकडे भारतीयांना सब्जेक्ट मानून त्यांच्यावर राज्य करण्याकरता तयार झालेले कायदे होते आणि दुसरीकडे काल निघून गेल्यानंतर, एक मोठा काळ निघून गेल्यानंतर समाजामध्ये आलेलं परिवर्तन होतं, लोकांच्या सामाजिक स्टेटसमध्ये आलेलं परिवर्तन होतं, गुन्ह्यांच्या पद्धतीमध्ये आलेलं परिवर्तन होतं, तंत्रज्ञानामुळे गुन्हे घडवणं आणि गुन्हे पकडणं याच्यामध्ये असलेलं परिवर्तन होतं. या सगळ्या परिवर्तनांना देखील अनुकूल अशा प्रकारचे कायदे करणं हे आवश्यक होतं. आणि म्हणूनच माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशाचे गृहमंत्री श्री अमितभाई शाह यांनी 3 नवीन कायदे हे संसदेमध्ये मंजूर केले. कायद्यांची नावं बघितल्यानंतरच आपल्या लक्षात येतं की डेमोक्रॅटिकली इलेक्टेड सरकार, लोकशाहीमध्ये निवडून गेलेलं सरकार हे जनतेचं ट्रस्टी असतं, ते जनतेचं शासक नसतं. त्यामुळे सोसायटीमध्ये ऑर्डर आणणं एवढंच त्याचं काम असतं. अशा पद्धतीतून या कायद्यांची नावंही बदलली गेली, त्याच्या तरतुदी बदलल्या गेल्या आणि मग दंडसंहिता ही भारतीय न्याय संहिता झाली. जी फौजदारी प्रक्रिया संहिता होती ती नागरिक सुरक्षा संहिता झाली आणि अर्थातच इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये जे काही नॉन ॲडमिसिबल अशा अनेक गोष्टी टेक्नॉलॉजीने आपल्याला ते टूल्स दिले होते पण ते ॲडमिसिबल नव्हते, तेही ॲडमिसिबल होण्याच्या संदर्भात भारतीय साक्ष संहिता असे तिन्ही कायदे या ठिकाणी तयार करण्याचं काम झालं. आज आपण पाहतोय की ही जी प्रदर्शनी आहे या प्रदर्शनीमध्ये क्रिमिनल जस्टिस सिस्टीममधलं एक पूर्ण सायकल दिलेलं आहे. एक क्राईम घडल्यानंतर त्याची सूचना आल्याबरोबर आता नवीन पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं तो जिओ लोकेशन हे फेन्स करून तात्काळ त्या ठिकाणी आपल्या व्हॅन्स डिस्पॅच करतो, त्यामुळे पोलीस वेळेत त्या ठिकाणी पोहोचू शकतात. आपल्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न अनेक वर्ष असा होता की गुन्हेगाराला पकडल्यानंतर गुन्हेगार सुटायचा, याचं कारण मोठ्या प्रमाणात आपले साक्षीदार होस्टाईल व्हायचे, चेन ऑफ एव्हिडन्स जी आहे ती योग्य प्रकारे प्रिझर्व्ह केलेली नसायची, फॉरेन्सिक आणि टेक्निकल एव्हिडन्स हा ज्या प्रकारे ॲप्रिशिएट केला गेला पाहिजे तो आपण करू, तो त्या पद्धतीने आपण करत नव्हतो आणि म्हणून अनेक वेळा मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये देखील गुन्हेगार सुटायचे. हे आपण जर बघितलं तर 2013 साली आपला रेट ऑफ कन्व्हिक्शन.
पोलीस दलातर्फे खूप खूप आभार. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवारजी सदर कार्यक्रमास अमूल्य वेळ काढून उपस्थित राहिले, त्यांचा खूप आभार. महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष माननीय श्री राहुल नार्वेकरजी यांनी सदर कार्यक्रमास आपली उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल त्यांचाच खूप आभार. माननीय श्री मंगल प्रभात लोढाजी, मुंबईचे पालकमंत्री, या कार्यक्रमात आले, त्यांचाच खूप आभार. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्य सचिव श्री राजेश कुमार सर या उपक्रमासाठी आले, त्यांचाच आभार. महाराष्ट्र राज्याचे अपर मुख्य सचिव श्री इक्बालसिंह चहल आणि प्रिन्सिपल होम सेक्रेटरी श्री अरुण कुमारजी यांनी या कार्यक्रमासाठी टीम लीडर म्हणून भूमिका घेतली, त्यांचा खूप आभार. माननीय श्रीमती रश्मी शुक्ला, महासंचालक महाराष्ट्र राज्य, यांनी या कार्यक्रमाचा पुढाकार घेऊन नवीन कायदे जनतेसमोर ठेवण्याकामी मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार. CM sir नेहमी नवीन कायद्यांचा आढावा घेतात आणि ते आढावा घेत असताना ते बारीकीने आढावा घेतात. 60 दिवसाचा चार्जशीट असेल किंवा 90 दिवसाचा चार्जशीट असेल तर सर, या मंचावरून आपल्याला मी आश्वस्त करतो पोलीस दलातर्फे की नवीन फौजदारी कायद्यामधील जो तरतूद आहे त्यांचा तंतोतंत पालन करून महाराष्ट्र राज्य अग्रसर स्थानावर राहील आणि आपण महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करू. या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व वरिष्ठ अधिकारी, सर्व सहभागी संस्था, विविध विभाग तसेच सर्व उपस्थित अधिकारी यांच्या आणि कर्मचारी यांचा आणि संस्थांचा आभार मानून एक कार्यक्रम संपलेला आहे असा मी घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.